नमस्कार मित्रांनो, मी sarvesh kole आणि आजचा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, कारण का माहिती आहे का, याच्यामध्ये असे प्रश्न विचारले जाणार आहेत की त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला माहिती नसतील. मग तुम्ही देखील हे प्रश्न तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना विचारून फेम मिळवू शकताय. त्यामुळं get ready for the questions. आणि आजचा एपिसोडचं नाव काय माहिती आहे का? अहो कोड तुमचं उत्तर आमचं. हे कसं वाटतं? या या या.
Let's go.
तर वळूया आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडं. हे पहिला प्रश्न असा आहे की असा कोणता प्राणी जो उभा राहून झोपू शकतो?
Okay.
चुकते का काहीतरी? नाही ना? असा कोणता प्राणी की जो उभा राहून झोपू शकतो? म्हणजे लाईक अरे जनावर असतात ना, म्हणजे लाईक थांब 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 थांब, कुत्रा नाही, कुत्रा कसा असेल? असा कोणता प्राणी की जो उभं राहून झोपू शकतो? हत्ती नाही, हत्ती बसत नाही. हत्ती हत्ती ओ हत्ती रे तो.
एकच ऑप्शन असतो. आहे उत्तर आहे त्याच्या पाठीमागे.
उत्तर ह्याच्या माग आहे का? अच्छा, म्हणजे मी बघू का मग? मी हरल्यानंतर बघायचं असं आहे का?
नाही, हरल्यानंतरच बघ.
ठीक आहे, थांब थांब थांब. अरे आपण नाही हरेगा भाई, तू रुक. असा कोणता प्राणी की जो उभं राहून झोपू शकतो? वाघ नाही, वाघ बसू शकतो. सिंह, सिंह बसू शकतो. गाई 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 म्हैस, गाई म्हैस. उत्तर चेक करू. तर मित्रांनो याचं उत्तर आहे घोडा. ओ my God, लागला. तर मित्रांनो पुढचा प्रश्न आपण आता घेऊया. प्रश्न द्या पुढचा. सर्वात मोठे अंडे देणारा पक्षी कोणता? अंडे देणारा सर्वात मोठे अंडे, मग ते असं केवढं असं असू शकतं का? असं केवढा अंडा वगैरे असं? नाही नाही, ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर मी अंडी खात नाही, त्यामुळे मला माहित नाही. आता अंडी, अंडी
चालू.
अंडे अंडी खात, अंडीचा विषय म्हटला, सगळ्यात मोठा अंड पहिला देतं कोण कोण? एकतर कोंबडी देते, हे तर बेसिक सगळ्यांना माहिती आहे. कोंबडी सोडून अजून कोण अंडी देतं? ते शुतुरमुर्ग, शुतुरमुर्ग, शुतुरमुर्ग मराठीत काय म्हणतात? आपल्याकडे लाईफ लाईन वगैरे काय का? फोन कॉल वगैरे असं ना? शामृग. अरे शुतुरमुर्ग शामृग एकच ना.
Emotional damage.
सगळ्यात मोठं अंड देणारा पक्षी कोण असेल तर तो शहामृग आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न सर, पुढचा प्रश्न. असा कोणता प्राणी आहे ज्याच्या रक्ताचा रंग निळा असतो? असा पण कुठला प्राणी आहे त्याचा रक्ताचा रंग निळा असतो? अरे मी आता पण हेच ऐकले, ये काट मार, ये कट मार, ये मॅच कर, ये देख लाल लाल, हेच ऐकले. सगळ्यांचंच रक्त लाल असतं ना, निळं रक्त कोणाचं असतं? सरडा, सरडा म्हणजे कधी बघितलं नाही सरड्याचं, सरड्याचं रक्त कसं? पक्षी आहे का प्राणी आहे? प्राणी आहे ना, प्राणी. असा कोणता प्राणी आहे की ज्याचं साप, साप, ऑक्टोपस. ऑक्टोपसचं रक्त बघायला कोण जाईल तिकडं? निळा आहे का केशरी आहे का गुलाबी आहे? काय प्रश्न आहेत असं लक्षात ठेवा. <laughs> असा हा प्राणी आहे ऑक्टोपस. ऑक्टोपसचं रक्त हे निळं असतं. Wow, that was great news. सफरचंद हे फळ पाण्यावर तरंगते, <laughs> त्याचे कारण काय? मला आताच कळलं की सफरचंद पाण्यावर तरंगते.
Who are you?
ते न्यूटननं शोध लावलेलं ना, ते वरनं पडलेलं असं काय तर असेल ना. थांब, न्यूटनच शोध लावलेला ना,
Emotional damage.
Isaac Newton. हा, मग त्याच्यात ग्रॅव्हिटी वगैरे पाण्यातनं काहीतरी ओढून बिडून घेत असेल, असं काहीतरी असेल. नाही,
Talo.
हलका असते म्हणून, त्याला वजन नसते म्हणून, त्याचं वजन कमी असते म्हणून. कारण आयझॅक न्यूटननं जेव्हा सफरचंद झाडावरनं पडला तेव्हा भरपूर डेंजर परिस्थिती होती. तेव्हा त्यांनी शोध लावला ग्रॅव्हिटी जमिनीवर जास्त असते. मग त्यांनी सांगितलं असेल की ग्रॅव्हिटी पाण्यात कमी असते, त्यामुळे बाबा तू पाण्यात बुडू नको, तू वर तरंग. लाईफलाईन नाही का कॉल वगैरे? हे सिरी कॉल टू हनुमान सक्करगी. सफरचंद पाण्यात बुडत नाही त्याचं कारण काय माहिती आहे सर तुम्हाला?
सफरचंद पाण्यात का बुडत नाही?
हा
आता बुडवून बघायला पाहिजे.
हा, आता मी व्हिडिओमध्ये आहे सर, लवकर सांगा मला जरा. काय तुम्हाला माहित असेल काय? लाईव्ह फोन कॉल केलं तुम्हाला मी.
म्हणजे कोण बनेगा करोडपती?
हा, कोण बनेगा रोडपती आहे आपलं, सोड विषय ते. सफरचंद पाण्यात का बुडत नाही याचं उत्तर सांगा सर, एकच लाईफलाईन आहे माझ्याकडे.
काय एवढं माहित नाही हो, एवढं ज्ञान नाही.
मग कशाला शाळा शिकलायचा तिकडे, कशाला काम? फोन ठेव. कारण त्यात 25% हवा असते. असं सफरचंद पाण्यात बुडत नाही त्याचं कारण आहे त्यात 25% हवा असते. That's answer. कुत्रा हा माणसापेक्षा वास घेण्यात बाबतीत किती किती पट अधिक संवेदनशील आहे? हा, हे तर मान्य आहे मला की कुत्रा माणसापेक्षा जास्त वासाडा असतो, <laughs> वासाडा वास घेत फिरतो. मग तो माणसापेक्षा किती जास्त संवेदनशील म्हणजे हे काय असं? अच्छा, पटमध्ये आहे, 5 पट. ॲक्च्युली कुत्र्याला सवय असते वास घेत फिरायची, तशी काही माणसांना पण असते वास घेत फिरायची सवय,
Emotional damage.
पण कुत्र्याला जास्त असते. आता ते किती जास्त असते? 10 पट असू शकतं. माझं उत्तर आहे 10 पट सर. 1000 पट? हे कुत्रं एवढं वासाळ असते, वास घेण्यासाठी संवेदनशील असतोय की तो माणसापेक्षा 1000 पट जास्त वास जास्त घेऊ शकतो. सॉरी.
Sorry, sorry.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांना आपल्या मैत्रिणींना पाठवा, त्यांच्यासोबत हा गेम खेळा, त्यांनाही शिकवा की भारतात किंवा आपल्या जगात असे किती प्रश्न आहेत की त्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला माहीत नाही आहेत. आणि व्हिडिओ इथंपर्यंत जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, व्हिडिओला लाईक करायचं तुमचं कर्तव्य बनतंय आणि ते नोटिफिकेशन बेल जे असते ते ऑन करायला तुमचं परम कर्तव्य बनतंय. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला देखील असे प्रश्न माहीत असतील की ज्याची उत्तर तुम्हाला असं वाटेल की आमच्या एपिसोडमधून आम्ही आमच्या फन वेमध्ये तुम्हाला द्यावीत, ऑफकोर्स कधीही पाठवा, आम्ही रेडी आहे. ओके, चलो बाय बाय मित्रांनो.